कला की नसती उठाठेव. कधी कधी वाटतं सोडून द्यावं काही बाही लिहिणं. आपली बायको, पोरं, घर, संसार नाकासमोर बघून चालणं. नकोच त्या आतल्या आत कुढणं आणि दुसऱ्याची पोरं मांडीवर घेऊन रडणं. काय फरक पडतो आपल्या सोशल मीडियावर सतत टिवटिव करण्यात? कोण वाचतं? काय घंटा फरक पडतो त्या गेंड्याच्या कातडीच्या लोकांना? संत महात्मे सांगून थकून गेले, आपण काय दिवे लावणार आहेत असे वेगळे? इथून तिथून सारेच कसे एकाच माळेचे मणी आणि संधी साधू बगळे झालेत सगळे. इमान विकत गेलेले सभोवतालचे हेटाळणी करतात, सल्लाही देतात नकोसा. काय मिळणार आहे तुम्हाला प्रवाहाच्या विरोधात लढून? वाहती गंगाये घ्या हात धुवून. तुमची सर्वंकष क्रांती, स्वतंत्रता, समता, बंधुता, न्यायाची हालत काय आहे रे आता? मुजोर भ्रष्टाचार सिस्टमचे स्वतंत्र दिनीच गप्पगुमान खातायत सपशेल लाथा, खातायत सपशेल लाथा. कोण आहात तुम्ही? काय तुमची लायकी? कशाला अक्कल पाजळता? तुम्हाला काय कळतं राजकारण? खुर्चीसाठी किती कराव्या लागतात खटपटी, माहिती आहे का तुम्हाला? भलेही असाल तुम्ही कवी, गायक, शाहीर, भाट, कलावंत, ठेवू आम्ही नोकरीस तुम्हाला, देऊ आम्ही बिदागी, तेव्हाच तुमची गायकी, तेव्हाच तुमची गायकी. खबरदार पुढे एक शब्द बोललात तर, आमची शक्ती तोललात तर. खबरदार पुढे एक शब्द बोललात तर, आमची शक्ती तोललात तर, आम्ही कोण म्हणून काय पुसता? बुद्ध, संत कबीर, शिवरायांचे, फुले शाहू आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊंचे, दाभोळकर, गौरी लंकेश सच्चे वारसदार आम्ही. इतिहास साक्षी, चुटकीसरशी उलथून टाकण्याची धमक आमच्यात. जुलमी सत्ता सामंती, जुलमी सत्ता सामंती. धन्यवाद.